अध्यक्ष महोदय आज मी दोनशे त्र्यानव च्या प्रस्तावावर मराठा आरक्षणाला या ठिकाणी पाठिंबा देण्याकरता आज या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महोदय आरा वाजलेले आहेत गेले दोन तीन दिवस या ठिकाणी मराठा आरक्षणावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी सभा करण्याकरता या ठिकाणी आम्ही भाषणं ऐकली बरेचशी म्हणणं ऐकलं तर अध्यक्ष महोदय मला सांगायचं आहे की स्वातंत्र्य मिळून आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले तर या पंच्याहत्तर वर्षामध्ये या ठिकाणी अनेक या ठिकाणी सरकार कुणाची आधी कुणाची गेली याच सभागृहातील काही सदस्य जे माझी आज मु, उप मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री किंवा पक्षाच्या कुठल्याही पदावरती आज त्या ते ठिकाणी त्यांनी का चांगल्या पदावरती त्या ठिकाणी काम केलेलं आहे महाराष्ट्राच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवर त्यांनी काम केलेलं आहे सरकार त्यांचं खालचं आणि वरचं दोन्ही होतं परंतु अशा वेळेत सुद्धा या ठिकाणी मराठा समाजाला त्यावेळेला मागणी असताना सुद्धा आज पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून झालं एवढ्या वर्षाची मागणी या ठिकाणी मराठा समाजाची होती पण एवढ्या वर्षामध्ये या ठिकाणी या ठिकाणी मराठा मराठा समाजाला न्याय देऊ शकले नाहीत आज मी या निमित्तानं सांगू इच्छितो कि आमचे सहकारी संजयजी साहेब तसेच पृथ्वीराज बाबा आहेत त्यांनी भाषण केली सांगितलं की भाषण कराय तुमच्या मनातलं करा, मनात करा किंवा तुम्हाला जे अनुभव आलेला आहे ते करायला पाहिजे जी सत्य बाजू आहे आज या ठिकाणी सांगितली गेली पाहिजे यासाठी आज मला या निमित्तानं सांगायचं आहे की मराठा आंदोलनाचं एवढं यामध्ये एकच म्हणणं आहे कि राजकारणामध्ये आरक्षण नको आहे आरक्षण हे शिक्षणामध्ये पाहिजे आरक्षण हे नोकरीमध्ये पाहिजे आणि आरक्षण हे आज ते जे नवीन युवक आहेत हे युवक उद्योजक होण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य करून या ठिकाणी उद्योजक त्यांना बनवण्यासाठी आज आरक्षण पाहिजे अध्यक्ष महोदय मला या निमित्तानं सांगायचं आहे की काही भाषणही मी ऐकली त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेबांचंही या ठिकाणी भाषण मी ऐकलं त्यांनी म्हटलं त्यामध्ये एक वाक्य म्हणलं होतं मी माझ्या समाजाच्या व्यथा सांगतोय अध्यक्ष महोदय विरोधी पक्ष नेते हे संविधानिक पद आहे या ठिकाणी एक समाज किंवा दोन समाज या ठिकाणी न करता त्या ठिकाणी सर्व समाज त्यांच्याच बा त्यांचेच आहेत आज विरोधी पक्ष नेते म्हणजे सर्व समाजाच्या ज्या ठिकाणी सरकार कुठं चुकत असेल तर विरोधी पक्षांनी त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे अशा पद्धतीचं भाषण यामध्ये या व्हायला पाहिजे परंतु अध्यक्ष महोदय आज समाजामध्ये थेट निर्माण करण्याचं या ठिकाणी आज समाज समाजामध्ये समाजा सुद्धा थेट निर्माण करण्याचं काम या ठिकाणी आज चालेल चालू झालेलं आहे हो अध्यक्ष महोदय मला या निमित्तानं सांगायचं आहे की आरक्षण ज्या वेळेला मिळायला पाहिजे होत या ठिकाणी पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी इलेक्शनच्या अगोदर दोन महिन्याकरता एक जी आर काढला आणि मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम केलं तर एका दिवसात त्या ठिकाणी ते आरक्षण थांबलं गेलं परंतु मराठ्यांना खरं आरक्षण देण्याचं जर काम कोणी केलं असेल तर त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी या त्या मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि मराठा आरक्षणाचं म्हणजे नुसता जी आर काढला नाही तर मराठा आरक्षणांना त्या ठिकाणी सर्व ज्या अटी शर्ती होत्या त्या शर्ती अटी पूर्ण करण्यासाठी हायकोर्टामध्ये सुद्धा ते आरक्षण टिकलं गेलं परंतु त्याच्यानंतर जे सरकार बदललं महाविकास आघाडीचं सरकार आलं त्या अडीच वर्षांमध्ये या ठिकाणी हे जे आरक्षण होत ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता आलं नाही आणि त्या त्यामुळं हे आरक्षण जे हातात तोंडाला आलेलं आरक्षण होतं तेही आरक्षण त्या ते निमित्तानं गेलं अध्यक्ष महोदय मला सांगावं असं वाटतं कि आरक्षण मराठा समाजाला शंभर टक्के मिळणार आहे आरक्षण मला नक्की खात्री आहे ओबीसी समाजाला कुठलाही धक्का न लागता या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे आणि हे आरक्षण या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील तर हे नक्की या ठिकाणी आरक्षण आपल्याला देणार आहेत अध्यक्ष महोदय मी या निमित्तानं सांगू इच्छितो परवा उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी पंढरपूरला कार्तिक वारीच्या निमित्तानं महापूजेला त्या ठिकाणी आले होते आणि आल्यानंतर मराठा समाजातील सर्व बांधवांनी त्यांना निवेदन दिलं होतं त्यांच्याशी बैठक झाली होती की पंढरपूरमध्ये एक मराठा भवन होऊन मराठा समाजातील मुलं मुली यांच्यासाठी वसतीग्रह सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे आणि हे मराठा भवन व्हावं आणि सारथीच केंद्र हे प पंढरपूरला व्हावं ही मागणी त्या निमित्तानं केली होती आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना दुजोरा दिला आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री दादा यांनी सुद्धा मराठा भवनाला पाच कोटी रुपये देण्याचं सुद्धा आश्वास आश्वस्त केलं होतं आणि नक्कीच मला खात्री आहे पंढरपूरमध्ये मराठा भवन जवळजवळ एक वसतीगृह आणि मराठा मराठा भवन या निमित्तानं नक्कीच पंढरपूरमध्ये उभारील आणि या निमित्तानं मला सांगायचं आहे की मराठा महासंघ एकोणीसशे ऐंशी साली मंगळडा तालुक्यामध्ये या ठिकाणी निर्माण झाला त्यावेळेला या त्या ठिकाणी आमचे जमदाडे सर असतील रामबाबाकडे असतील युवराजी कलोर्वे सर असतील दामोदर सातपती असतील डोरले सर असतील विठ्ठलराव नागणे असतील दरप्पा आमचा दत्तो असतील अशा सगळ्यांनी विजयराव मुळीक साहेब असतील या सगळ्याने आमच्या अवताडे कुटुंबातली सुद्धा बरीचशी मंडळी त्या ठिकाणी होती तर अशा अनेक लोकांनी त्या ठिकाणी मराठा महासंघ निर्माण केला आणि त्यावेळेला मराठा महासंघ यांनी नगरपालिकेला निवडणूक नागरी आघाडीच्या नावावर निवडणूक लढली आणि ती निवडणूक सुद्धा त्या ठिकाणी जिंकली गेली आणि मराठा महासंघ एवढ्या पद्धतीनं त्या त्या ठिकाणी चांगलं काम होतं की तालुक्यामधून आमदार कोण निवडायचा हे सुद्धा या ठिकाणी ठरवण्याचं काम या निमित्तानं होतं अध्यक्ष महोदय आज मी आपल्याला सांगू इच्छितो मराठा समाज हा आर्थिक संकटात आहे प्रत्येक समाजामध्ये आर्थिक दरी असते बहुतांशी वेळी समाजातील एक छोटा भाग आर्थिकदृष्ट्या संपन्न असतो तर मोठा भाग आर्थिकदृष्ट्या कुमकुवत असतो त्यामुळे मराठा समाजात देखील हीच आर्थिक दरी आपल्याला बघायला मिळत आहे हो अध्यक्ष महोदय महाराष्ट्र शासनाने <coughs> महाराष्ट्र शासनाने मराठा समाजासाठी स्थापन केलेल्या विविध समितीच्या शिफारशीनुसार अभ्यासानुसार मराठा समाज हा शेतीवरच अवलंबून आहे याच समाजाकडे जास्तीत जास्त शेती आहे जस्त असा या ठिकाणी शेती होती असा समज आहे कारण आता ही शेती या कुटुंब वाढल्यामुळं त्या ज्या दहा एकर शेती त्या कुटुंबाकडे होती आज एक एक एकर त्या ठिकाणी त्या कुटुंबातल्या डिवायडेशन मुळे आणि डिवायडेशन मुळे झाल्यामुळं आज तेवढी शेती त्या निमित्तानं राहिलेली आहे आपल्या शासनाने मराठा समाजासाठी कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं यामार्फत शेतकऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी बिनव्याजी कर्ज योजना बंद केली होती बिनवाजी एक शेतकऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी बिनव्याजी कर्ज दिले जाते परंतु तत्कालीन शासनाने यातील युवकासाठी ट्रॅक्टर कर्ज योजना बंद केली होती ती त्वरित चालू करावी अशी मागणी मी या हो मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार बावीस मध्ये तारांकित प्रश्न क्रमांक चारशे बावीस सातशे पंचवीस या अन्वये मी केली होती आणि त्याची दखल घेऊन त्वरित दखल घेऊन ट्रॅक्टर जे बंद केले होते तेही त्या निमित्तानं आपल्या शासनानं चालू केली आणि महामंडळा तर्फे ज्या व्यवसायांना कर्ज दिले जाते त्या शेतीपूरक व्यवसाय व इतर सर्व व्यवसायांचा समावेश बिनव्याजी कर्ज मिळण्यासाठी केलेला आहे परंतु समाजातील युवकांना नवीन शेती घेणे नवीन वीर घेणे नवीन वीर खोलवणे गाळ काढणे बांधकाम करणे पाईपलाईन करणे लाईटचे कनेक्शन घेणे सध्या नॉन आय ठिबक सिंचन शेतकरी मोठ्या प्रमाणात करीत आहेत फळबाग लागवड नवीन बोर घेणे विद्युत पंप घेणे फार्म हाऊस बांधणे जमीन सपाटीकरण करणे सोलर पंप बसवणे एका बाजूला कृषी प्रधान भारत देश देशात शेती हा मुख्य व्यवसाय आहे असे म्हणायचे आणि दुसऱ्या बाजूला शेतीसाठी शेतीसाठी असणाऱ्या वरील सुविधा बाबी यांचा व्यवसाय वृद्धीमध्ये समावेश नसणे ही शोकांतिका आहे अध्यक्ष महोदय भारतीय शेती मान्सून पावसाबरोबर खेळला जाणारा एक जुगार आहे अनियमित अनिश्चित पावसाचे दर पिकांचे दर कमी जास्त होणे पिकावर नवनवीन रोग घेणे या सर्व गोष्टीचा विचार करून महामंडळांतर्गत देण्यात येणारी कर्ज मर्यादा पंधरा लाख वरून पंचवीस लाखापर्यंत वाढवावी कर्ज पेडीचा कालावधी सात वर्षावरून दहा वर्ष करावा तसेच बिनव्याज परतावा योजनेमध्ये सुद्धा सहभागी होण्यासाठी असणारी वयाची आठ अठरा ते साठच्या ऐवजी अठरा ते पंच्याहत्तर अशी करावी तसेच राष्ट्रीयकृत बँक्या बँका हे कर्ज देत असताना शेतकरी असतील किंवा अन्य असतील तर त्यामध्ये सिबिलची आट टाकून सिबिल मागे टाकतात शासनाने त्यांनाही आटोक तो आटकाव या ठिकाणी केला पाहिजे अध्यक्ष महोदय या निमित्ताने मी एवढंच सांगतो आपण मराठा समाजाला आर्थिक सक्षम बनवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकतो परंतु हा प्रयत्न करत असताना माझ्या इतर समाज बांधवातील मग ते धनगर समाज असेल महादेव कोळी असतील कोळी समाज असेल किंवा अन्य कुठलाही समाज असेल तर प्रत्येक समाज हा आर्थिकदृष्ट्या सक्षम झालाच पाहिजे या दुमत असण्याचे कोणाच दुमत असण्याचे कारण नाही यासाठी शासनाने प्रत्येक समाजाच्या उन्नती करता उत्कर्ष करता महामंडळाची स्थापना केलेली आहे मग मा यात महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ असेल इतर मागासवर्ग विकास असेल संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ असेल नाईक विमुक्त जाती व भटक्या जमातीचे महामंडळ असेल लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ असेल अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल पुण्यश्लोक देवी होळकर शेळी व मेंढी विकास महामंडळ असेल तर अशा या सगळ्या महामंडळांना बुष्ट करून जादा निधी देऊन त्या ठिकाणी हे महामंडळ सर्व समाजातील जे नवीन युवक असतील नवीन शेतकरी असतील या सगळ्यांना या ठिकाणी मदत करण्याची भावना या निमित्तानं केली पाहिजे अध्यक्ष महोदय मी शेवटी एकच सांगू इच्छितो की समाजामध्ये ज्या दरी निर्माण झालेले आहेत ज्या पद्धतीनं जे युवक त्या ठिकाणी भांडण करत आहेत हे भांडण न करता एकोप्या नाजकारण बघतोय की या सभागृहात पहिल्यांदाच येण्याची मला संधी मिळाली परंतु या सभागृहात बघत असताना या ठिकाणी ज्येष्ठ सदस्य आहेत ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी आम्हा म्हणजे प्रत्येक जण भाषण करताना सांगतो यात काय राजकारण नको पण काही जणाला या ठिकाणी राजकारणाचा गंध त्यांच्या भाषणातून या निमित्तानं मला दिसला गेला त्यामुळं अध्यक्ष महोदय मी इतकंच सांगेन की मनामध्ये ते ठेवून ना किंचाळली जावी माणसाची मानसिकता ही माणसाळली जावी धन्यवाद अध्यक्ष महोदय